Vaishnavi Hagawane आत्महत्येच्या प्रकरणात पोलिसांनी तपासाची गती वाढवली आहे. वैष्णवीने साडीच्या सहाय्याने पंख्याला गळफास घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसते. मात्र ही आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आली असावी असा तिच्या कुटुंबियांचा संशय आहे. त्यामुळे फॅन आणि साडी फॉरेन्सिक तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आली आहे. या साडीने 71 किलो वजन असलेली वैष्णवी पंख्यावर लटकू शकते का, याचा तपास फॉरेन्सिक अहवालानंतर स्पष्ट होईल. त्यामुळे या रिपोर्टला खूप महत्त्व आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून साडी, पंखा, लॅपटॉप, मोबाईल यासह इतर वस्तू ताब्यात घेतल्या असून तपासासाठी फॉरेन्सिक लॅबकडे पाठवले आहे. वैष्णवीवर सासरच्या लोकांकडून त्रास होत होता आणि मारहाण देखील केली जात होती असा आरोप तिच्या माहेरच्यांनी केला. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असावी असा त्यांचा ठाम दावा आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर पोलिसांनी तिचा पती शशांक, सासरा राजेंद्र, सासू लता, दीर सुशील, ननद करिश्मा आणि सह आरोपी निलेश चव्हाण याला अटक केली. सध्या हे सर्व न्यायालयीन कोठडीत आहे. शशांक आणि राजेंद्र हगवणे यांना मंगळवारी पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे. पोलिसांनी त्यांची कोठडी वाढवण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. वैष्णवीच्या पती शशांक आणि सासू लता यांच्या विरोधात आर्थिक फसवणुकीचा स्वतंत्र गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी या प्रकरणाची न्यायालयीन सुनावणी होणार आहे.